नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर रविवारी म्हणजेच की सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. ही एकादशी वर्षभरातून एकच वेळा येत असते. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला एकादशीचे पुण्य मिळावे म्हणून मग आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नये, संकटे आपले जे पण काय मागे लागले आहेत ते दूर व्हावे म्हणून आपण एकादशीचा उपवास तर करतच असतो. त्याचप्रमाणे आपण एकादशीच्या दिवशी काही पदार्थ असे खातो की ज्यामुळे काय होतं की आपल्याला वर्षभर अडचणी सुरू होतात आणि आपल्या मागे संकटे लागत असतात आणि आपल्याला एकादशीचं पुण्य मिळत नाही. तर असे कोणते पाच पदार्थ आहेत जे की आपण एकादशीच्या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच की द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत कडक उपवास करत असतो. आता काही जण काय करतात की बरेच जे वारकरी आहेत किंवा जे विठ्ठलाचे भक्त आहेत तर ते काय करतात की अन्न पाणी वर्ज्य करत असतात, म्हणजेच की दिवसभर अन्न पण नाही आणि पाणी पण पित नाहीत. तर काही जण काय करतात की फक्त फळे, दूध आणि धान्य नसलेले पदार्थ असं खा असं त्यांचा म्हणजे हा व्रत असतो. तर मग द्वादशीच्या दिवशी आपण हा उपवास सोडला जातो. तर मग आपण उपवास जरी केला तरी मग आता ज्यांचा उपवास नसेल तरी पण काही लोक काय करतात की जे पदार्थ खायचे नसतात ते पदार्थ मग खात असतात, ज्यामुळे काय होतं की आपल्याला आपण जरी एकादशीचा उपवास नाही केला तरी आपल्या मागे मग अडचणी सुरू होत असतात. तर मग आपण एकादशीच्या दिवशी घरामध्ये म्हणा किंवा मंदिरामध्ये एकादशीची पूजा केली जाते, म्हणजेच की विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते. आता आपल्या घरामध्ये माता विठ्ठल रुक्मिणीची फोटो म्हणा किंवा मूर्ती नसेल तरीही काय करायचं आहे, आपल्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि मग अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते पाणी घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते आणि ते पाणी घरातील इतर व्यक्तींनी प्यायचं आहे तीर्थ म्हणून. आणि नंतर मग आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीच्या पानांची माळ अर्पण करायचं आहे. आणि त्यासाठी मग आपण आजच्या दिवशी तुळशीचे पानं चुकूनही तोडायचे नाही. त्यासाठी तुम्ही खाली पडलेलं पानं घेऊ शकता किंवा आदल्या दिवशी तुम्ही पानं तोडून घेतलात तरीही चालेल. आता ज्याप्रमाणे आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतो त्याचप्रमाणे विष्णूंचीही आपल्याला पूजा करायची आहे आणि मग विष्णू सहस्त्रनाम पण म्हणायचं आहे. आता दुसरा जरी आपल आपल्याला एखादा विष्णूंचा मंत्र येत असेल तर तुम्ही तो पण मंत्र म्हणू शकता. आता कार महाराष्ट्रामध्ये कार्तिकी आणि आषाढी एकादशीला जास्त महत्त्व दिले जाते. आता आषाढी एकादशी ही पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजेच की खूप मोठी तीर्थयात्रा काढली जाते. आता विठ्ठलाचे जे भक्त आहेत प्रत्येक गावोगावी असतात, प्रत्येक भागांमध्ये विठ्ठलाचे भक्त म्हणा वारकरी म्हणा हे असतातच. तर वेगवेगळ्या राज्यांमधून, वेगवेगळ्या भागांमधून पायी प्रवास करत जी दिंडी असते तर ती दिंडी घेऊन मग पंढरपूरपर्यंत पंधरा दिवसाचा हा काळ असतो, तर पायीवारी जात असतात. हा एक महाराष्ट्राचा प्रमुख उत्सव म्हणून आपल्याकडे साजरा केला जातो, तर जेणेकरून की ही वारकरी संप्रदायाची संस्कृती जपत असतात. तर मग त्यात आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी लवकर उठल्यानंतर थोडीशी हळद आणि चंदन टाकून आपल्याला स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळेल. जर आता आपल्याकडे गंगाजल नसेल तर मग ह्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. आता जर आपल्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही दोन थेंब गंगाजल टाकून पण स्नान करू शकता. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, गोपदमची रांगोळी काढायची आहे तुळशी मातेपुढं म्हणा किंवा तुमच्या दारापुढं, आणि मग पिवळ्या रंगाचे वस्त्र आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून परिधान करायचे आहे. फक्त हा रंग आपल्याला परिधान करायचा नाही, काळ्या रंगाचे कपडे आपल्याला आजच्या दिवशी परिधान करायचे नाही. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे आपल्याला पदार्थ खायचे नाहीत, तर तांदळाचे सेवन आपल्याला चुकूनही करायचे नाही. जरी तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तांदूळ आपल्याला वर्ज्य करायचे आहे. त्याचप्रमाणे तांदळापासून जे कोणते पदार्थ बनवलेले असतील, तांदळाचे वडे म्हणा किंवा डोसे, पापड जे पण काय असेल ते आपल्याला आजच्या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. त्यानंतरची गोष्ट म्हणजे घेवडा. आता घेवडा आजच्या दिवशी आपल्याला चुकूनही खायचा नाही, कारण की ही भाजी खाल्ल्यामुळे काय होतं की सं संतान पीडा तयार होते, म्हणून मग घेवड्याची जी भाजी आहे तर ही भाजी आपल्याला खायची नाही. त्यानंतरची गोष्ट म्हणजे वारली म्हणजेच की बारली हा एक गव्हाचा प्रकार आहे. आता ज्या भागामध्ये हा जास्त प्रमाणात येतो तर तो ते आपल्याला खायचं नाही, गव्हासारखाच हा एक प्रकार असतो. तर जर तुम्ही व्रत करत नसाल तरी पण तुम्ही हे बार्ली हा जो पदार्थ आहे तर हा एक आजच्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचा आहे. नंतर म्हणजेच की कांदा लसूण हे तर आपण इतर दिवशी म्हणा म्हणजेच की इतर जे तिथी वगैरे असतात, दिवस वगैरे असतात त्या दिवशी पण आपण कांदा लसूण वर्ज्य करत असतो, पण एकादशीच्या दिवशी तर आपल्याला आवर्जून वर्ज्य करायचं आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक पदार्थामध्ये मोडतो. म्हणून मग घरामध्ये चुकूनही ज्या व्यक्तींचा उपवास नसेल तरी पण आपल्याला कांदा लसूण घरामध्ये आजच्या दिवशी वर्ज्य करायचा आहे. तर हे जे दोन पदार्थ आहेत तर म्हणजेच की हे पदार्थ आपल्याला आजच्या दिवशी घरामध्ये बनवायचे नाहीत. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे वांगी. वांगी घरामध्ये आजच्या दिवशी म्हणा किंवा विकत आणायची पण नाही आणि वांगी घरामध्ये ही भाजी आपल्याला घरी बनवायची पण नाही. किंवा मग तुम्ही द्वादशीच्या दिवशी जरी उपवास सोडत असाल त्यावेळेस पण आपल्याला वांग्याची भाजी घरामध्ये पण ही भाजी बनवायची नाही. त्याचप्रमाणे मांस म्हणा किंवा अंडी म्हणा, आता घरामध्ये इतर ज्या लोकांचा उपवास नसेल तर ती लोकं मग काय करतात की घरामध्ये मांस अंडे याचं सेवन करत असतात. तर मग काही पदार्थ जर आपण खाल्ले तर मग त्याचा परिणाम काय होतो की वर्षभर आपल्याला भोगावा लागतो. म्हणून मग आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि मग आपण उपवास नाही केला तरी पण त्याचं फळ आपल्याला मिळत नसतं. कारण की आपण ह्या चुका जर केल्या तर मग ह्या चुकांमुळं आपल्याला आपण ज्या आपण काही इतर घरामध्ये सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून मग ह्या गोष्टीची आपल्याला आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मग आपण काय करतो की आता कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की आता एकादशीचा उपवास तर हा वर्षभरातून एक म्हणजे दोन वेळाच जास्त महत्त्व दिले जाते. कारण की आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास आपण आता ज्यांना वर्षभर ज्या चोवीस एकादशी येतात त्या एकादशीचा उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. पण ह्या ज्या दोन एकादशी आहेत तर ह्या एकादशीचा उपवास आपल्याला आवर्जून करायचा आहे आणि ह्या हे जे नियम आहेत तर हे नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत. आता त्यामध्ये काय होतं की आपण एकादशी असल्यामुळे मग काय करत असतो की झाडाची फांदी म्हणा किंवा मग झाडाची पाने म्हणा किंवा झाडांची फुलं कोणत्याही झाडांचे असेल तर ते आपल्याला तोडायचे नाही. कारण की आपण तुळशी मातेची जर पाने आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी चुकूनही तोडायचे नाही. आता आपल्याला पानांचा म्हणा फुलांचा म्हणा समावेश तर होणारच आहे पूजेमध्ये, तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला मग ह्या पूजेचं म्हणा किंवा आपण जो एकादशीचा उपवास करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळेल. तर मग ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपल्याला आषाढी एकादशी साजरी करायची आहे. म्हणून मग आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेतल्यामुळे आपल्याला एकादशीचं पुण्य मिळेल. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.